सर, काय सांगाल, प्रबुद्ध समाज संघ अंतर्गत पा पारिवारिक धम्म संगोष्ठी उदगीरचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. अ, यामागचं काय उद्देश आहे, कसं नियोजन आहे आणि स्वरूप काय असेल?
सर्वप्रथम गणसत्ता चॅनलच्या सर्व श्रोत्या बांधवांना आणि भगिनींना सप्रेम जय भीम. तर प्रबुद्ध समाज संघ गेल्या तीन वर्षापासून सातत्याने म्हणजे चौदा एप्रिल एकोणीसशे बावीसपासून सॉरी दोन हजार बावीसपासून सातत्याने प्रत्येक महिन्याच्या दर रविवारी उदगीर या ठिकाणी जेतवन बुद्धविहारमध्ये चौथ्या रविवारी धम्मसंगोष्ठीचं आयोजन करत असतो. त्यामागील उद्देशच हा हा आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी जो धम्म आम्हाला दिलेला आहे तो धम्म लोकांच्यामध्ये रुजला पाहिजे आणि लोकांनी धम्माचरण करून, धम्माप्रमाणे आचरण करून, ज्याला आपण धम्मधर म्हणतो ते धम्मधर म्हणले पाहिजे आणि बाबासाहेबांच्या संकल्पनेतला तो एक सच्चा अनुयायी बनला पाहिजे. हा उद्देश प्रबुद्ध समाज संघाचा आहे. आणि जसं की त्यासाठी वेगवेगळे आम्ही उपक्रम राबवतो, त्यापैकी बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला विश्वातील महान असा ग्रंथ जो की दी बुद्धा अँड his Dhamma, त्याला आपण मराठीमध्ये बुद्ध आणि त्यांचा धम्म म्हणतो, तो ग्रंथ घरोघरी पोहोचला पाहिजे, गावागावामध्ये त्याचं वाचन झालं पाहिजे, घराघरामध्ये वाचन झालं पाहिजे आणि बाबासाहेबांच्या संकल्पनेतला धम्म खऱ्या अर्थानं त्या ग्रंथामध्ये बाबासाहेबांनी लिहिलेला आहे आणि म्हणून तो ग्रंथ वाचण्याच्यासाठी लोकांना प्रेरित करणे आणि समजून घेऊन त्या पद्धतीने वागण्याच्यासाठी प्रेरित करणे. दुसरी गोष्ट, बाबासाहेबांची संकल्पना आहे की गाव तिथे विहार झालं पाहिजे आणि विहारामध्ये धम्मसंस्कार झाले पाहिजेत, म्हणजे विहार चालू असले पाहिजे. परंतु हल्ली आम्ही पाहतो की विहाराला कुलूप लावून, विहार तर बांधतात लोक मेहनत घेऊन, पण त्याच्यानंतर मात्र त्याला कुलूप लावून ठेवतात आणि म्हणून गावागावातली विहारं चालू झाली पाहिजेत. म्हणजे प्रत्येक कमीत कमी गावामध्ये लोक सात दिवसाला म्हणजे रविवारी तरी एकत्रित जमले पाहिजे, त्यातल्या त्यात एक तास. आणि आम्ही लोकांना असं सांगतो की तो एक तास सुद्धा तुमच्या कामातला देऊ नका. इतर इतर कुठेतरी बसून आपण उगीच लोकांच्या ज्या फालतू गप्पा मारतो, त्यातला एक तास तुम्ही विहारामध्ये द्या आणि त्यामुळे की धम्माचं एक आचरण निर्माण होईल, धम्माचं संस्कार लोकांच्यावरती होतील, धम्ममय वातावरण निर्माण होईल, विहार चालू होतील. आता आमचं प्रबुद्ध समाज संघाच्या वतीने इकडे उदाहरण आहे, काही गावामध्ये आम्ही कार्यक्रम चालू केले, जी गावामध्ये रिकामे फिरणारी मुलं आहेत ती तिथल्या विद्यार्थ्यांना घेऊन दररोज विहारामध्ये बसत आहेत एक दोन तास. त्या विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम करतात, त्यांच्याकडनं अभ्यास करून घेण्याचं काम करतात. इथं जवळ उदगीर तालुक्यामध्ये शेकापूर नावाचं गाव आहे, तिथल्या विद्यार्थ्यांनी संकल्प केला, तिथं येणाऱ्या छोट्या चौथी पाचवीच्या विद्यार्थ्यांनी आम्ही एक हजार शब्द पाठ करून बाबासाहेबांना वंदन करणार आहोत. जय.
असे काही उदाहरण. आता आम्ही डीजेचे कार्य डीजे वाजवणं बंद करून मिरवणूक सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांची आदर्श पद्धतीने कशी निर्माण करता येईल, त्या दिवशी व्यसनाधीन कोणी मिरवणुकीमध्ये राहणार नाही. आता इथं आमच्याकडे लुंबिनी बुद्ध विहार आहे, त्या ठिकाणी वाचन सप्ताह पाळण्यात आला सात एप्रिल ते तेरा एप्रिलपर्यंत. दररोज दोन तास त्या ठिकाणी महिला आणि विद्यार्थी येऊन अभ्यास करत बसत होते, वाचन सप्ताह. अशा पद्धतीने बाबासाहेबांची जयंती नाचून साजरी करण्यापेक्षा वाचून साजरी कशी करता येईल आणि ते संस्कार लोकांच्यामध्ये कसे रुजवता येतील, असे वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे विहार चालू करणे, विहारामध्ये संस्काराचे कार्यक्रम घेणे आणि कमीत कमी महिन्या शहरातल्या तालुक्यातल्या चांगल्या बुद्धिजीवी लोकांनी महिन्याला तरी एकत्रित आलं पाहिजे आणि अशा पद्धतीने धम्मसंगोष्ठी घडून आणली पाहिजे, धम्मावर चर्चा झाली पाहिजे आणि ती महिनाभर मग इकडं खेड्यापाड्यामध्ये फिरून आपण लोकांना सांगण्याचं काम केलं पाहिजे. असा एक चांगला उपक्रम प्रबुद्ध समाज संघाच्या वतीने उदगीर या ठिकाणी सातत्याने चालू आहे. तेव्हा आणि असा संकल्प आहे आमचा की हा आदर्श गावागावामध्ये नाही, इतर जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये सुद्धा पोहोचला पाहिजे. म्हणून या ठिकाणी जवळपास परभणी, नांदेड, लातूर आणि उस्मानाबाद आणि इकडं बिदर जिल्हा असे एक चार पाच जिल्ह्यातून लोक त्या ठिकाणी येतात, आपापल्या आपापल्या खर्चाने येतात. तिथं कुणाला एक रुपया कोणी देत नाही, कुणाकडून घेत नाही, आपापल्या भाकरी बांधून घेऊन यायच्या. त्या सर्व आम्ही जेवण एकत्रित करतो, ज्याचे ज्याचे सर्वांचे डबे, आणि समूहाने वंदना, समूहाने भोजन आणि समूहाने धम्मचर्चा, असा एक एकूण दिवसभराचा कार्यक्रम सुंदर चालू असतो. तर संकल्पना ही बाबासाहेब आंबेडकरांची आहे, आमची कुणाची स्वतःची नाही आणि बाबासाहेबांची संकल्पना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम प्रबुद्ध समाज संघ करत आहे. तर असाच उपक्रम सर्व ठिकाणी व्हावा अशी अपेक्षा आहे. जय भीम, धन्यवाद.